ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये भरधाव कंटेनर ट्रकने एका दुचाकीस्वार तरुणाला चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यात पंचवीस वर्षीय घनश्याम चौहान याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर अंबरनाथ पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतलं असून अटक केली आहे. शनिवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास अंबरनाथच्या लादीनाका येथून भरधाव कंटेनर गाडीने दुचाकीस्वार घनश्याम चौहान याला कट मारून खाली पाडलं आणि घनश्यामच्या अंगावरून ट्रक गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चालकाला अटक केली आहे. तर मयत घनश्यामच्या मृत्यूनंतर तो राहत असलेल्या परिसरात शोककळा पसरली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.